रामकृष्ण हरी मंडळी, वटपौर्णिमेला कोणत्या सेवा कराव्या ते बघणार आहोत. वटसावित्री पौर्णिमा हा विवाहित हिंदू स्त्रियांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी स्त्रिया वडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. यंदा वटपौर्णिमेचा दिवस नेमका कधी साजरा केला जाणार आहे, तसेच या दिवशी राशीनुसार स्त्रियांनी कोणते उपाय करावेत? वटसावित्री पौर्णिमा 2025 मंगळवारी 10 जून रोजी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे. 10 जूनला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि समाप्ती 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी होणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, दक्षिण भारतात अमांत पंचांगानुसार वटसावित्री व्रत पौर्णिमेला साजरं केलं जातं, तर उत्तर भारतात पौर्णिमात पंचांगानुसार अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व: या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या भक्तीचा आदर्श ठेवून वटवृक्षाची पूजा करतात, तसेच पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. 7 जन्म हाच पती मिळावा या श्रद्धेने ही पूजा केली जाते. वटसावित्री व्रताची पूजा विधी: सकाळी लवकर उठून स्नान करावं, लाल किंवा पिवळ्या रंगाचं पारंपरिक वस्त्र परिधान करावं. पूजेची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. 16 शृंगार करायचा, वटवृक्षाजवळ जाऊन त्याची स्वच्छ करा, मुळाशी जल अर्पण करा, पूजा करा. मौलीचा धागा वटवृक्षाभोवती 7 वेळा गुंडाळा. प्रत्येक परिक्रमेत पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. वटवृक्षाखाली बसून सावित्री सत्यवानाची कथा वाचा किंवा मग ऐका. वटवृक्षाची आरती करा आणि व्रतपारण सात्विक अन्नाने करा. राशींप्रमाणे स्त्रियांसाठी उपाय कोणते ते बघणार आहोत. मेष राशीसाठी उपाय असा आहे की वटवृक्षाच्या मुळाशी लाल फूल अर्पण करावं, त्यामुळे पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात आनंद होतो. वृषभ राशीसाठी असा उपाय सांगितला की वटवृक्षाभोवती 7 वेळा मौली गुंडाळा आणि गुलाब अर्पण करा. आर्थिक स्थैर्य आणि वैवाहिक सौंदर्य लाभेल. मिथुन राशीसाठी वटवृक्षाखाली बसून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. मानसिक शांतता आणि दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा राहील. कर्क राशीसाठी काय सांगितलंय तर वटवृक्षाच्या मुळाशी दूध अर्पण करा. कौटुंबिक सुख आणि पतीच्या आरोग्यात सुधारणा होईल. सिंह राशीसाठी वटवृक्षावर केशर मिसळलेले जल अर्पण करा. पतीच्या यशात वाढ आणि दाम्पत्य जीवनात उत्साह राहील. कन्या राशीच्या महिलांनी वटवृक्षाच्या मुळाशी हरित फुलं अर्पण करा. दाम्पत्य जीवनात समजूतदारपणा आणि आर्थिक लाभ होईल. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या महिलांनी वटवृक्षाभोवती गुलाबी रंगाची माळ अर्पण करा. दाम्पत्य जीवनात संतुलन आणि सौंदर्य टिकून राहील. वृश्चिक राशीच्या महिलांनी वटवृक्षावर लाल चंदन अर्पण करावं. पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि दाम्पत्य जीवनात स्थैर्य. त्याचबरोबर धनु राशीच्या महिलांनी वटवृक्षाच्या मुळाशी पिवळं फूल अर्पण करायचं आहे. धार्मिक समर्पण आणि दाम्पत्य जीवनात आनंद.
येईल. मकर राशीच्या महिलांनी वटवृक्षावर तिळाचे तेल अर्पण करायचं आहे, पतीच्या आरोग्यात सुधारणा आणि आर्थिक स्थैर्यासाठी. त्याचबरोबर कुंभ राशीच्या महिलांनी वटवृक्षाच्या मुळाशी निळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. दाम्पत्य जीवनात नवीन ऊर्जा आणि समजूतदारपणा येईल. त्याचबरोबर मीन राशीच्या लोकांनी वटवृक्षावर पांढऱ्या फुलं अर्पण करायची आहेत, पांढऱ्या रंगाची फुलं. दाम्पत्य जीवनात सौम्यता आणि आध्यात्मिक समृद्धी. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. लाल, पिवळा किंवा गुलाबी रंगाचे पारंपरिक वस्त्र परिधान करावं, शुभ मानलं जातं. वटसावित्री व्रताच्या दिवशी केलेले हे उपाय दाम्पत्य जीवनात सुखी समृद्धी स्थैर्य आणण्यास मदत करतात. त्याचबरोबर या दिवशी 16 शृंगार आवर्जून करावा. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही पौर्णिमेच्या कालावधीमध्ये घरामध्ये तुम्ही साखर, दूध ह्या वस्तू विकत आणू शकता. तर तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची म्हणजे सविस्तर वृत्तचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो बघा. आणि आपल्या परंपरेनुसार काही प्रथा असतात आपल्या, त्या पाळूनच आपल्याला पूजा सेवा ह्या करायच्या असतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी जे आपण सत्यनारायण करत असतो, आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असतं, ते सुद्धा आवर्जून करायचं. आपल्या सेवा ज्या दर पौर्णिमेच्या असतात त्यासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. बघा, पौर्णिमाचा सत्यनारायण हा 10 तारखेलाच करायचा, कारण तो आपण प्रदोष काळात करत असतो. तर त्यामुळे 10 तारखेलाच तुम्ही संध्याकाळी सत्यनारायण प्रदोष काळामध्ये करू शकता. त्याचबरोबर आपले पौर्णिमेला जे काही उपाय असतात ते सुद्धा तुम्ही 10 तारखेला करू शकता. तर तुम्हाला जर या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.